रणसंग्राम. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर, केले जरजर केले जरजर, पाजुनी पाणी दृष्ट मोगला, घडविला स्वराज्याचा इतिहास. धन्य ती जिजाई माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती देशाचा उद्धार करी. या माऊलीनं शिवबाला घडवलं, वाढवलं. अहो ज्ञानाचं ज्ञानामृत माऊलीनं पाजलं, म्हणून शतकर्ता शिवाजी राजे जन्माला आले. आणि त्या माझ्या राजाला अवघ्या सोळा वर्षी तोरण्याला तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. तो माझा मावळा कसा होता? कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, रंग सावळे, वाहती प्राण शुभ खातर, सोळा वर्षाचं होत बहादर असा शिव आपल्या सवंगडाच्या बरोबरीनं माझ्या राजानं एक एक गड हस्तगत करायला सुरुवात केली, मुलूक आपलासा करायला सुरुवात केली. आणि ही बातमी आदिलशहाच्या तख्ताजवळ पोहोचली. अहो शिवाजीनं तो गड घेतला. आदिलशहानं म्हणावं, या लहान मुलाच्या खेळाकडे मोठ्या माणसानं काय बघावं, दुर्लक्ष करावं. तोवर दुसरी बातमी आली, हुजूर शिवाजीनं तोही गड घेतला. आदिलशहानं दुर्लक्ष करावं. अहो या लहान मुलाच्या खेळण्याकडे मोठ्या माणसानं काय बघावं, दुर्लक्ष करावं. एक गड, दोन गड, तीन गड, एक एक गड हस्तगत करायला सुरुवात केली, मुलूक आपलासा करायला सुरुवात केली. आणि मग आदिलशहाच्या लक्षात आलं, आपण दुर्लक्ष करत चाललोय खरं, पण हे डोंगरात दिसणारं लहान उंदराचं पिटुकलं यदा कदाचित विजापूरवर ही स्वारी करायला मागं पुढे बघणार नाही, याचा वेळीच बंदोबस्त केला पाहिजे. म्हणून दरबार भरवला आणि सवाल केला, कोण पकड कर लाएगा उस शिवा दरबार शांत होता, एकही दरबारकरी मंडळीची मानवर नव्हती. आणि त्यावेळेला एक इसम उठला आणि तो म्हणाला, मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा. कोण होता तो? तो होता सरदार अफजल खान. ताई पोवाडा जरा लक्षपूर्वक ऐका. त्या अफजल खानाला शिवाजी राजाला पकडणार म्हणून त्याचा मानाचा वस्त्रे दिली, कट्यार दिली, दरबार बरखास्त केला. जरा लक्षपूर्वक ऐका, तुम्ही ऐकताय म्हणून सादर करतोय. त्याचा दरबार भरून मोठा सत्कार केला, मानाची वस्त्रे दिली, कट्यार दिली, दरबार बरखास्त केला. आणि अफजल खान तिथून आपल्या घरी गेला आणि काजीला सांगितलं, काजी मी शिवाजीला धरण्यासाठी जातोय, माझ्या निघण्याची वेळ सांगा. सांगितल्याबरोबर काजीनं दाढीवरून हात फिरवला, दप्तर पा चाळायला सुरुवात केली. एक सुरुवातीपासून शेवटपर्यंत पान चाळलं आणि मग दप्तर बाजूला ठेवलं. अफजल खानाला सांगितलं, बेटा अफजल, तुझ्या नशिबाचा पत्ता माझ्या काही या पंचांगात लागायला तयार नाही. अपशकुनाचा पहिला फटका या ठिकाणी बसलेला आहे. त्यानंतर अफजल खानाची आवडती बायको घरातून आली. आता ताई आवडती म्हणल्यावर नावडती आली. या अफजल खानाला लग्नाच्या चौसष्ट बायका होत्या, त्यापैकी साध्वी होती, पतिव्रता होती. ती म्हणते की प्राणनाथ धनी, तुम्ही शिवाजीला धरायला जाऊ नका. एवढ्या धिप्पाड ताकदीचा अफजल खान आणि त्याच्या ताकदीचा अपमान एका काजीनं बायकोनं करावा, त्याला ते सहन झालं नाही. ताई त्यानं काय केलं, एका हातात बायकोचं मुंडकं धरलं आणि दुसऱ्या हातात काजीचं मुंडकं धरलं, धरलं दाबलं. आपण कधी मेलो त्या दोघांना कळलंच नाही. पुढे जात असताना, कामगिरीवर जात असताना मागे काही राहिला नको म्हणून उरलेल्या त्रेसष्ट बायका त्याने विहिरीत बुडवून बुडवून मारल्या. आजही ती विजापूरवर आपल्याला विहीर बघायला मिळते. त्या विहिरीचं नाव आहे खून बावडी. आणि मग अफजल खान निघाला. कसा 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 फैजेचा विडा उचलून निघे धावून, सैन्य घेऊन, गणती सैन्याची बारा हजार. प्रजेला करीत चालले बेजार कायमचा. मजल दर मजल करत निघालेला खान तुळजापुरात आला. आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचा संबळ वाजायला लागला. उभे अंबाबाई माझे तुळजापूरचे आई, तुळजापूरचे आई भवानी गोंधळाला यावं. माहूरगडची आई रेणुका गोंधळाला यावं. कोल्हापूरची आई लक्ष्मी गोंधळाला यावं. खानानं तुळजापूर सोडलं, देवी देवतांच्या मूर्ती फोडल्या आणि खान पंढरपुरात आला. आणि पंढरपुरात आल्यावर गजर कानावर पडला. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
खानानं तुळजापूर सोडलं, पंढरपूर सोडलं, शिंगणापूर सोडलं. वाटे फेटे त्याला चिरडीत चालला होता. आया बहिणीची अब्रू लुटल्या जाऊ लागली, भर रस्त्यात गायी कापल्या जाऊ लागल्या. हे सगळं कशासाठी? शिवाजी रणमैदानात यावा यासाठी. आणि सापडला तर जिवंत, अगर त्याचा मेलेला मुर्दा दरबारात हजर करण्यासाठी हे अफजल खानाचं विचारचक्र चालू होतं. पण माझा राजा काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता. राजानं त्याचाच डाव त्याच्यावर उलटवला आणि भेटीची जागा ठरवली प्रतापगडच्या पायथ्याशी. त्या खानाचा सुंदर असा शामियाना उभारला आणि त्या शामियानामध्ये अफजल खान वाट बघतोय, कब आएगा शिवाजी, कब आएगा शिवाजी. पण तिकडे गडावरती जिजाऊ मासाहेब जगदंबेला प्रार्थना करतायत की ताई, जिजाऊ मासाहेब जगदंबेला प्रार्थना करतात आणि म्हणतायत, दी स्वामिनी स्फूर्ती दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धाव केला, आई भवानी बळ दे त्याला. जगत्र जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. आणि त्या क्रूर खानाच्या भेटीसाठी माझं बाळ जाते, जगदंबे त्याला यश दे, त्याला यश दे. आणि मंडळी अखेर राजाची त्या खानाची भेट झाली. ती कशी म्हणाल?
कशी कशी?
आलिंगन दिलं राजाला, आणि मनोबील राजाला कपटानं अभिमानाला कट्टारीचा वार त्यानं केला. राजानं डाव वळखिला, वाघ छल केलं वाघाला, फाडिले त्याच्या उदराला. तपकिया म्हणून खारतो, तपकिया म्हणून खारतो. जाणून अशा समयाला सय्यद बंडा त्याच वक्ताला शिवबावरती वार करण्याला रोखून हात माल होता बाजूला, सपून वार हा तुटून पडला बाजूला. होत किंवा म्हणून ए होत किंवा म्हणून रामानंद उगले शाहीर, रामानंद उगले शाहीर चालणे करा गुरु बाबा थोर देवानंद माळी ज्ञान देणार. पिताजीचा आशीर्वाद असणार म्हणून पोवाड्या. प्रौढ प्रताप पुराण.